नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लाईव्ह तूरचे बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकची बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक जी आहे ती एक हजार आठशे अडतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठ हजार सहाशे पाच रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक जी आहे तीन हजार सदुसष्ट क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे सोळा रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक अकराशे चौऱ्याण्णव क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर नऊ हजार रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे एकावन्न रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर दहा हजार अठ्ठ्याऐंशी रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेलू, जिथे आवक सोळा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर नऊ हजार रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे एक रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूरचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.